राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. तीच गत होणार कलियुगी जुलुमशहांची, तीच गत होणार कलियुगी जुलुमशहांची. उचला रे उचला तिरडी सका पाटील आणि मोरारजीची. उचला रे उचला तिरडी सका पाटील आणि मोरारजीची. ही साक्ष आहे शाहिराच्या गरम रक्ताची. ही साक्ष आहे शाहिराच्या गरम रक्ताची. अरे कशी पळवाल वैऱ्यानो गाय वासराची, कशी पळवाल वैऱ्यानो गाय वासराची. बुडाली पृथ्वी, बुडाली प- प- पृथ्वी, झाला प्रलय, तरी मुंबईच राहणार महाराष्ट्राची. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार सीताराम बाळाच्या रक्ताची मी पाहिली, माझ्या जीवाची होती या कायली. आणि ही अमर लावणी त्यांनी.